महाराष्ट्र शासन कामगार विभाग आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ तसेच शिंगणापूर ग्रामपंचायत उपसरपंच सुवर्णा दत्तात्रय आवळे व खासदार धनंजय महाडिक यांचे स्वीय सहाय्यक व संजय गांधी निराधार समिती सदस्य दत्तात्रय आवळे यांच्या माध्यमातून एक व्यापक उपक्रम घेण्यात आला. 1100 बांधकाम कामगार पात्र लाभार्थींना गृहउपयोगी साहित्य वितरण सोहळा हा खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते तथा महाराष्ट्र कामगार कल्याणकारी मंडळ कोल्हापूर आयुक्त विजय घोडके यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी विजय घोडके यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की जास्तीत जास्त बांधकाम कामगार लोकांनी मंडळामार्फत असलेल्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घ्यावा. त्यात आरोग्य योजनेमार्फत मिळणाऱ्या लाभाची माहिती दिली. खासदार धनंजय महाडिक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना नरेंद्र मोदी सध्या दिवसातले 24 तासातले 12 तास काम करत असतात. सरकार वेगवेगळ्या योजना लोकांसाठी आणत आहे, त्या योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचत आहे. तरीसुद्धा काँग्रेसकडून त्या योजनांची बदनामी चालू आहे. चालू असलेली लाडकी बहीण योजना ही 5 वर्ष चालू राहणार असं सांगितले. त्यातले 2 हप्ते लोकांच्या खात्यावर जमा झालेत, तिसरा हप्ताही थोड्या दिवसात जमा होईल. धनंजय महाडिक यांनी बांधकाम कामगार यांना साहित्य वाटप केले. यावेळी महाराष्ट्र शासन कामगार कल्याणकारी मंडळ कोल्हापूर आयुक्त विजय घोडके, राजेंद्र दिवसे, दत्तात्रय आवळे.